समाज बांधवांनो नमस्कार, जय वाल्मिकी. मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी समाजाला न्याय मिळा जमातीला न्याय मिळावा म्हणून आज आमच्या इथं बुलढाणा येथील अनेक समाज बांधव, त्यापैकी गणेश इंगळे तसेच संदीप सपकाळे, रोशन तायडे, पुरुषोत्तम ताय
हलटे.
ते गजानन दाडे, तसे येव ज्ञानेश्वर खवले इत्यादी जण गेल्या एकवीस दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. आज एकविसावा दिवस आहे उपोषणाचा आणि असं असताना देखील इतक्या कठीण परिस्थितीमध्ये बघा, आपण बघू शकता समाज बांधव, तुम्ही घरात पंख्याच्या हवेमध्ये झोपता, एसी मध्ये राहता किंवा चांगल्या घरामध्ये राहता. आज आपले बांधव इथं रस्त्यावर मंडप टाकून बसलेले आहेत. इथं कोणत्याही प्रकारची सोय नाही, काही कसली सोय नाही, लाईटची सोय नाही, तर कोणत्याही प्रकारची सोय नसतानाही तुमच्यासाठी बसलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील समस्त आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी बांधवांना नम्र आवाहन विनंती आहे की उद्या तेवीस तारखेला या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणातर्फे त्यांना पत्र मिळालेलं आहे मीटिंगचं, आणि या मीटिंगमध्ये आपले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु समाज बांधवांनी देखील मोठ्या संख्येने इथं येऊन आपल्या या समाज बांधवांना साथ द्यायची आहे, जेणेकरून आपली ताकदीने आपली ताकद दाखवून आपल्या समाजाला लवकरात लवकर न्याय मिळेल व सर्व मागण्या पूर्ण होतील याच्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इथं या ही नम्र विनंती माझे समस्त उपोषणाला बसलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील बांधवांना, तसेच समस्त कार्यकर्ते जे काही समाजासाठी इथं अहोरात्र येत असतात त्यांना देखील शुभेच्छा आणि त्यांचं देखील कौतुक करते उपोषणार्थी बांधवांचे, तसेच येथील समस्त या कार्यकारिणीचे ज्यांनी हे उपोषण लावलेलं आहे कार्यकर्त्यांचं सर्वांना यश मिळेल हीच अपेक्षा करते. महर्षी वाल्मिकी ऋषींच्या चरणी प्रार्थना करते. आणि हा जो अन्याय आहे सरकारला देखील सांगणं आहे, हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचं उपोषण सुरू आहे ठिकठिकाणी, पण तुम्हाला एका मोठ्या मातब्बर समाजाला न्याय मिळवण्यासाठी तुमची अख्खी यंत्रणा तुम्ही काम कामाला लावली आणि जे आदिवासी गोरगरीब आदिवासी कोळी बांधव गेल्या चाळीस वर्षापासून लढतायत, आमच्या चार पिढ्या तुम्ही सरकारने बर्बाद केल्या वेगवेगळ्या सरकारांनी. कोणताही सरकार आला तरी आम्हाला न्याय भेटत नाही. शरद पवारांनी आमचं नुकसान केलेलं आहे. त्यांनी आमच्या एकोणीसशे शहात्तर मध्ये जो कॉमा काढला, कोळीच्या पुढचा कॉमा काढून आमच्या समाजाचं नुकसान केलं. हा कॉमा काढल्यामुळे आमच्या समाजाला अडचणीत आणणाऱ्या शरद पवारने आम्हाला न्याय दिला नाही, तो ते तर देणारच नाही. परंतु आमचा विश्वास होता की शिवसेना न्याय देईल, शिवसेनेने न्याय दिला नाही तर आता बी जे पी न्याय देईल म्हणून बी जे पीचं सरकार असताना त्यांच्या मागे आम्ही जाता का देताचं मोर्चाचं नियोजनाला आम्ही साथ दिली. बी जे पीचं सरकार आलं, परंतु बी जे पीने देखील काम केलं नाही. मग आमचं वाली कोण आहे? तर सरकारला एकच सांगणं आहे, एवढा अंत आमचा कोळ्यांचा बघू नका. ज्या वाल्या कोळीच्या वाल्या कोळी म्हणजे आमचे महर्षी वाल्मिकी ऋषींनी हे महाकाव्य रामायण लिहिलं आणि ज्या रामाचं आज सर्वत्र आज आगमन झालेलं आहे, सर्व देश राम राममय झालेला आहे. आम्ही देखील रा आमच्या महर्षी वाल्मिकीच्या तत्वावर चालणारे आहोत आणि परंतु एवढं तत्वावर चालणारे असताना आम्हाला एवढा त्रास आदिवासी कोळ्यांना, जे मान महर्षी वाल्मिकीचे वंशज आहेत, जे राघोजी भांगरेंचे वंशज आहेत, जे तानाजी मालुसरेंचे वंशज आहेत, असे शूरवीर आमचे मावळे असणारे, स्वराज्यासाठी लढणारे को आदिवासी कोळी जमात बांधव यांना हेतू पुरस्परपणे त्रास देण्यात येतो. त्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही, एस टीचं वैधता प्रमाणपत्र नाही मिळत नाही. आम्ही पूर्वीपासून आधी अनादी कालापासून आदिवासी असताना देखील महाराष्ट्रात आम्हाला ही दुटप्पी धोरण सरकार राबवतं आमच्याबद्दल आणि एका मोठ्या मातब्बर समाजाला फटक्यात न्याय मिळतो. आणि आज आम्ही वर्षानुवर्षापासून झगडतो तरी आमच्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे आमच्याकडे कुठेतरी आमची मागणी मान्य करा, जरासे थोडेफार तरी मनाला वाटू द्या. सरकारला हेच सांगणं आहे, मायबाप सरकार हो, आमच्या गोरगरीब कोळी आदिवासी कोळ्यांना न्याय द्या, हीच विनंती. जय हिंद, जय वाल्मिकी.
हर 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 हर
महादेव महादेव. महर्षी वाल्मिक ऋषींचा समस्त आदिवासी टोकरे कोळी ढोळ मल्हार महादेव कोळ्यांचा.
जय असो. विजय असो.